हाय. नमस्कार मंडळी, तर आता आम्ही संध्याकाळची वेळा येऊ फिराक स्वर्गीय मुकुंद केणी क्रीडा संकुल कळवा येथे. सो दिव्य भव्य अशा कमानीतून आता आम्ही आतमध्ये जातो आणि बरीचशी मंडळी असं संध्याकाळी फिराक येतात पोराबाळांका घेऊन. सो तिकडे टूर्नामेंटसुद्धा चालू आहे. वा,
षटकार करणाऱ्या बॅटमधून निघालेला हा षटकार.
टुर्नामेंट चालू आहे.
संघाची धावसंख्या झाली 59. सामना 60 धावांची गरज.
बघताच तुम्ही हे बघा. जाऊया आपण पुढे. तोपर्यंत आणि ग्रीषा बघा, आले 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 ग्रीषा. कुकू.
हा हा, थांबा थांबा थांबा. हा हा, चला या.
ग्रीषा घाबरलेली आहे. चला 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 चला. <laughs> ग्रीषा घाबरली होय.
अर्धा तास
सुंदर असा सनसेट मंडळी
बाकी आहे, कृपया लवकर
आणि सनसेटचा लुक किती छान आहे. आणि इथे पहा,
6:30 झालेले आपल्या
ओपन जिम सुद्धा आहे इकडे. मुलांसाठी बरेच ॲक्टिव्हिटी करण्यासारख्या गोष्टी इकडे आहेत.
कृपया क्षेत्ररक्षण वाहून घ्यावे.
आणि जिया खाई गेला?
निलेश यांना कळकळीची विनंती आहे, कृपया
जिया कुठे गेली? जिया कुठे गेली? बिचारा पोरगं एकटंच खेळता बघा. सायकल आहे.
फायटर्स संघाकडून स्ट्राईकला आहे गौरव, नॉन स्ट्राईकला सोनू. सुरेख अशी फलंदाजी केलेली त्यांनी 40 सामन्यांमध्ये. बघूया सामन्याचा मानकरी कोण ठरतोय फायनलचा.
आणि हे बघा, स्टार्ट.
मॅचला ट्रॉफी आहेत आणि ज्या दोन ट्रॉफी आहेत जे सन्मान चिन्ह आहेत ते आपल्या ऑफिसमध्ये सोमवारी देण्यात येणार आहेत.
अरे ग्रीषा आता इकडच्या मोठ्या घसरगुंडीवर आलेली आहे.
हे विशेष आकर्षण आहे.
जिया आहे. अरे रे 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 जिया.
हॅलो, संघाकडून पहिला वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतात कर्णराज. सुरेख फलंदाजी केलेली. बघूया आता काय करतात. डॉट चेंडू
हा, आणि मला वाटतं क्लॅन्सी किंग आणि टुर्नामेंट चालू आहेत बघा इथं. टर्फच्या मॅच आहेत, मिक्स आहेत, महिला आणि जेंट्स सुद्धा आहेत.
आणि रनआउटची संधी होती, मिस केलेली आहे.
सुंदर क्षेत्ररक्षण. आणि एका साईडला ट्रेन सुद्धा जात आहेत मंडळी, तुम्ही बघताय.
फायनल झाल्यावर कुठेही कोणी घरी जाऊ नये, तर सामान ठेवल्याशिवाय कोणीच जाऊ नये. स्टंप केलेलं आफताबने.
हो हो, नाईस विकेट.
सुरेख असं क्षेत्ररक्षण केलेलं आहे विकेटीच्या मागे.
टर्फमध्ये खेळण्याची मजाच वेगळी असते मंडळी.
सुंदर अशी किपिंग केलेली आहे. मला वाटतं आता पिच थोडस पिचवर थोडं दव पडायला लागल्यामुळे बॉल टर्न होतोय, स्लो होतोय आणि बॅट्समॅनला बॉल खेळता येत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. पिचवर दव पडता.
संध्याकाळची वेळ आहे. आपल्या स्पायडीवर पण खूप असं दव पडलेलं आहे स्पायडी गेमवर, त्यामुळे कनेक्शन पण डिस्कनेक्ट होते मध्ये मध्ये.
आणि निशू खेळ, निशू, निशू. अरे
सामना करतील शुभम.
आता आपण पुढे जाऊया.
सुरेख अशी फलंदाजी आणि सुरेख असं क्षेत्ररक्षण केलेलं आहे, पण काही एक धाव वाचू शकत नाही संघासाठी. संघाची धाव संख्या झालेली आहे 1, 1 गडी बाद 1. आता स्ट्राईकला सोनल. बघा संघासाठी किती धावा खर्च करतात.
इकडे व्हॉलीबॉलचं रॅकेट आहे, व्हॉलीबॉल सुद्धा खेळतात मंडळी.
सुरेख असं फटकेबाजी केलेली आहे आणि सुंदर असं क्षेत्ररक्षण केलेलं आहे धनश्री यांनी.
हाय हाय.
संघाची धावसंख्या 1 गडी बाद 2. आणि हा नो चेंडू आहे आणि धाव बाद केलेला आहे. आफताब यांची उत्कृष्ट किपिंग केलेली आहे आणि कर्णराज यांनी डाय मारून 3 रन झाले.
आणि जिया आलेली आहे. जिया, तुला इथे खेळायचं आहे कुठे?
2 गडी 3 रन.
चल बघू, चल मंडळी.
पहिल्या षटकात 2 विकेट गेलेले आहे आणि हे 9 रन कसं होतात.
आता बघा जिया मोठी कवायत करायला तयार आहे.
बॉलिंग करतील अपूर्वा.
ओके, त्याला पकड घट्ट.
वा अपूर्वा वा.
हा पकड पकड, पहिलं पकडून लटक तरी.
सुरेख कसं एक फटकेबाजी आणि 2 रन मिळतात. संघाची धावसंख्या होते आता 2 गडी
हा लटक, हा लटक. हा सोड सोड सोड, हा सोड. जिया नशीब, जिया खाली नाही आला. कुठे ठेवलीस तू पहिली?
झेल मिस केलेला आहे.
कुठे काढलीस तिकडे बघ.
शुभमसाठी 6 रन, सॉरी 4 रन. संघाची धावसंख्या होती 10 रन.
हे बघ हे चालतं, हे बघ हे कसे चालतात बघ.
सुंदर असा षटकार. पण काहीतरी सामना क्रांती फायटर्सकडे झुकताना. क्रिकेट आहे, काही होऊ शकतं. 2 रन. सुंदर अशी संधी, 2 धावांसाठी जातो चेंडू मैदानाबाहेर. संघाची धावसंख्या होती 47.
सो फायनली मंडळी, आमचं खेळून झालेलं आहे. आता आम्ही चाललो घरी.
हार्दिक अभिनंदन. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
खायचं काय नाही, घरी खायचं आणि झोपायचं.